सूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. MSMचे शारीरिक शिक्षण महाविद्यालयात राष्ट्रीय दिन क्रीडा दिननिमित्त मेजर ध्यानचंद यांना अभिवादन व मैदान प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रफिक सिद्दीकी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. दिनांक 29 ऑगस्ट गुरुवार रोजी मेजर ध्यानचंद यांची जयंती क्रीडा दिन म्हणून साजरी करण्यात येते. त्यानिमित्ताने महाविद्यालयात त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर मेजर ध्यानचंद यांच्या वाढदिवसानिमित्त महाविद्यालय येथील मैदानावर स्वच्छता अभियान राबविण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर रंजन बनवणे व प्रमुख अतिथी मनपा वार्ड अधिकारी श्री सोडकर हे होते. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संकर्षण जोशी उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर मकरंद जोशी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे व मैदान प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रफिक सिद्दीक यांचा वाढदिवस असल्याने प्राध्यापकांनी व विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे व अध्यक्षांच्या हस्ते पुष्पगुच्छ व केक कापून प्राध्यापक डॉक्टर रफिक सिद्दीकी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आंतरकुल विभाग प्रमुख डॉक्टर माणिक राठोड यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक डॉक्टर कालिदास तादलापूरकर यांनी केले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मैदान प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रफिक सिद्दीकी, प्राध्यापक डॉक्टर मीनाक्षी मुलिया, डॉक्टर शत्रुंजय कोटे, प्राध्यापक डॉक्टर मुरलीधर राठोड, डॉक्टर मनीषा बाबा, डॉक्टर अब्दुल वहीद, डॉक्टर अर्चना गिरी यांनी कार्यक्रम यशस्वीसाठी करण्यासाठी परिश्रम घेतले. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त हँडबॉल या सामन्याचे आयोजन आंतरकुल विभाग प्रमुख डॉक्टर माणिक राठोड यांनी आयोजित केले होते. हँडबॉल या खेळाचे आयोजन, नियोजन व पंजीकृत पूर्व यशस्वीरित्या पार पाडण्याचे काम प्राध्यापक डॉक्टर मुरलीधर राठोड व प्राध्यापक डॉक्टर रफिक सिद्दीक यांनी केले. Navsurya news network, Aurangabad.
Happy birthday to you.